ट्रेन वाजते, तसे ट्रेन जाते आगन गाडी बघा फट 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 वाजते. मित्रांनो आमची मेंढरं इकडे चरतायत. इकडे दिवस पण थोडा मावळायचा बाकी आहे, आता दिवस जाणार आहे. पण आमची गुड्डी पण रडती. आता तिला आम्ही चिया प्यायला जाणार आहेत. मस्त मेंढीच्या दुधाचा चिया बनलाय तिकडं. आम्ही चाललोय चिया प्यायला ना गुड्डी. गुड्डी इकडे बघ, गुड्डी रडतीये. तिची मम्मी तिकडे पाणी भरायला गेली विहिरीवरती. आमचा आत्ताच जस चालू वाडा आलेला आहे. बाकी तिकडे जाळ्या जुळ्या लावायचं चालू आहे. आणि इथं आमचा निर्मला ताईच्या घरी चिया केलाय. आम्ही चाललोय गुड्डीन दोघं चिया पिण्यासाठी. बघ गुड्डीमध्ये बघ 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 ना. ते आमची गुड्डी कशी रडू रडू टोन करते मित्रांनो. ती केव्हाची, तिला का भूक लागली का काय, का ताण लागली. आणि तुम्ही बघून घ्या आमचा समाधान आणि त्यो कसा चिया पितोय. तर नमस्कार नमस्कार तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा तुमचं. तुमचा मनापासून आभारी आहे मी लाईव्ह मध्ये आले आलेले आल्याबद्दल. तर दादा आज पण आमचा वाडा उठला होता, आज पण नवीन शेतात आलाय. आणि आता आमचा इकडे चिया चिया पाणी करायचं चालू आहे. चिया होत आहे, सगळी थकून आलेली आहेत म्हणून चिया पित आहेत.
पण मामाला नाही द्या, तुझ्या मामाला नाही द्या.
माझ्या ताईच्या घरी आलोय. हा माझा बास आहे दादा, ही बहीण आणि ही एक बाशी चिया वाटते.
ते फार रडतो.
तर असा आमचा चिया असतो दादा, बघून घे.
तिने चेकरलेलं आहे.
आता संध्याकाळचा वेळ झालेला आहे म्हणून चिया बघा ती कशी चिया सांडते ती आमची अनिता ताई पण.
मध्ये सांग, मध्ये दटक.
तिला
कोरडा चिया सांडती.
घ्या भाऊ चा, या ना तुम्ही पण चिया प्यायला दादा. तुमचा झाला का दादा चिया पाणी? पाणी तर आमचं अजून पाणी पण आलेलं नाही. बाकी पाणी घ्यायला जायला दादा. आणि चिया पितोय आता. तुमचा झाला का दादा चिया बिया? का तुम्ही पण अजून शेतात काम करत आहेत? तर बघा आमचे सगळे गलस बिलस दुधाच्या दुधाने भरवून दिली. ताटलीत पाणी पितोय मी. धर या धर.
तर स्वागत आहे मित्रांनो माझं, नाही स्वागत आहे तुमचं मित्रांनो माझ्या लाईव्ह मध्ये.
नाही का रे
मित्रांनो मी लाईव्ह आलोय. आप्पा दादांनी मेसेज केली, त्यांचा फार फार आभारी आहे. त्यांनी मला मेसेज करून चिया घ्या भाऊ म्हणे, नमस्कार भाऊ म्हटले इतकं. तर दादा तुमचा फार आभारी आहे. मित्रांनो सपोर्ट करत राहा आम्हाला पण. तर मित्रांनो मी घेतोय चिया, हे वर काय पडले हे काढून द्या. तर मित्रांनो जंगलचा पसारा आहे, तर आमच्याकडे बश्या बिश्या अवेलेबल नसतात का बश्या पण फुटून जातात, रोजचा वाडा उठतो म्हणून आम्ही अशा भांड्या बासनातच पुरवडतात. रोजच्या फुटतील तर कुठून नव्या नव्या आणायला नाही पुरवडत, म्हणून आम्ही टाटल्यांमध्ये चिया पितो मित्रांनो. तुम्ही बशांमध्ये पितात ते आम्हाला माहिती आहे. तर मित्रांनो मी पित आहे चिया. इकडे मेंढर चरतायत. आमचा समा सुमा पण चिया पिण्यासाठी बघा कसा बसलेला आहे. टाटा कर, नमस्कार कर,
नमस्कार,
नमस्कार मित्रांनो म्हणून सपोर्ट करा आम्हाला.
सपोर्ट करा. नमस्कार मित्रांनो, सपोर्ट करा.
आणि बघा तो कसा केकडे आहे सारखा वरती आंगळ करून बसलेला आहे, बघा कसा लाजतोय तो.
निर्मला ताई पिलीची बाई जवळ बस. अ निर्मला ताई
आमच्या निर्मलाला पण ताप आलेला आहे, तिची तब्येत बरोबर नाही. तर मित्रांनो सपोर्ट करत राहा आम्हाला पण.
अरे ह्याच्या पैसे ना लय भारी बापाला.
आणि ही आमची इंद्रा आहे. बोल आता आमचा समाधान बोलणार आहे, बोलतो भाऊ, लाजू नको, बोल बोल ना, कसा करतोय
मी आता थकून गेलाय, मी आता थकून गेला मित्र, मी आता बसलाय, आता इथं भाषण करू राहिलोय मी इकडे रानगाव.
तर तो लाजतोय आता, नाही तर एकटा असल्यावर मस्त बोलतो तो. मित्रांनो तर कसं काय चाललंय तुमचं पण हाल हवा.
अरे हा ना मग भूक लागली.
मी बसलोय जरा का आता खाटेवरती, थकून जातात आम्ही आका दिवस मेंढरात हाणून हाणून. आता संध्याकाळ होईल तेव्हाच मेंढरात जाळीमध्ये कोंडा कोंडावतील. अजून जाळं बिळं ठोकायचं चालू आहे इकडं. अजून सूर्यदेव पण थोडा बाकीचे मावळा ना, तर कवा मावळेल. तर धन्यवाद धन्यवाद म्हणतो. नमस्कार मित्रांनो, एकशे दोन लोक आलेले आहेत मित्र माझे, एकशे दोन मित्र बघतायत मला. मित्रांनो तुम्ही कुठून कुठून बघतायत कमेंट करा, लाईव्ह चॅट करा मित्रांनो, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो अजून गेले तर कमेंट करा मित्रांनो, चॅट करा. नमस्कार मित्रांनो.
तर कसा वाटतोय आमचा संसार? इथं सगळा संसार भरलेला आहे आमचा. धान्य धुन्य कपडा लत्ता सगळा गाड्यातच असतो. कोंबड्या बिंबड्या आमचं सगळं जे मित्रांनो, जितकं घरी घरी साहित्य असतं तितकं ह्या आमच्या छोट्याशा गाड्या बैलावर सगळे भांडी बासनं आमचा परपंचच सगळा पाठीवर असतो मित्रांनो. तिथं बारीक पिल्ले बिल्ले पण आहेत, ते बघून घ्यावा. त्यांचं पिंजरं आहेत खाली, कोंबड्या डालायचं पिंजरं आहेत ते मित्रांनो. आणि इकडं पण बाकी कोंबड्या आहेत. आणि आमची गुड्डी पण रडते. हे आमची गुड्डी बघून घ्यावा, गुड्डी. आणि त्या गुड्डीचे हे मामा आहेत, हे गणेश दादा आमचे शेंडू दादा, ते बघत होते त्यांची.
गुडा गुडा मेंढ्या चारून आले, मेंढ्या चारून आले गुडा. किर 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 नाही किर किर किर
टीक टीक टाटा कर, टाटा मित्रांनो म्हणा, टाटा टाटा करा रे गुड्डीच्या हाताने टाटा करा,
जा जास्त नाही
टाटा. तर मित्रांनो आज आमचा गणेश दादा चिकन खाण्याचं त्याचं मन होतंय.
जा
तर मित्रांनो आता आम्ही आज चिकन मटन घेण्यासाठी जायचंय गावामध्ये. आता गाव कुठं आहे? इथनं पाच सात किलोमीटर गाव आहे मित्रांनो. तिथं जाणार आहे मोटरसायकल घेऊन मी.
नाही
हिलाय नाही दवाखान्यात नेली ती बघ ना. तर आमची निर्मला ताईची तब्येत बी बरोबर नाही, सुना पण सरलेला आहे माझ्याकडे.
दे नाही पाच हजार नको.
हो, तर आमचा हा गणेश दादा आहे, बघून घ्या कसा काय.
जा ना. ऐ, काम आहे
आण ना पैसे, पैसे आण.
तुमच्याकडे असं घेऊन या, आम्ही देऊन देऊ.
मस्त मेंढर चरतायत काळ्या काळ्यामध्ये लाल लाल.
आमच्याकडे पैसे नाही राहिले, आम्ही देऊन देऊन रे.
तर मग हा आमचा गणेश दादाचा मुर्गा पकडणे का आयडिया बा तजुर्बा आहे का तुझे? ये मुर्गा पकडले पुरुष खाले, ये खा लेणार ये मुर्गा खाले. तर स्वागत आहे आमच्या गुड्डाचं बी तुमच्या लाईव्ह मध्ये. कोणच चॅट करत नाही मित्रांनो, फार बोगस वाटतं मला तुम्ही लाईव्ह चॅट करत नाही तर. मित्रांनो करा ना. तर बळच लाईव्ह चॅट, तर माझ्या वाड्यातले म्हणतायत बळच त्यांना लाईव्ह चॅट करायला लावतो.
चल चल कुठं आयु
त्या सुलतानला सांग ना काय रे, ह्यो गावातला आवरायलाय. गावात चालते निर्मला ताई. तू ती आज काय खाणार आहे सांग, सांग इथं सांग, दोन तीन शब्द सांग.
मटण खाणार आहे. मटण
आणि काय बनवणार आहे, पुलावा का रेसिपी का भाजी का पुलावा?
स्टडी
खिचडी. आणि तर मित्रांनो आता लाईव्ह आमचा बादशाह पण इथं आलाय. बादशाह, काय बादशाह, बच्चा बच्चा, चल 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 बच्चा
बघा आमच्या मामा तर बाच्याला गाडी गाडी
बच्चा बच्चा गडी गडी जावतो. बघा आमची गळमी गुट्टी गणेश दादाची मिंडी मस्त चरती ती पण. इंद्रा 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 चाल, इंद्रा इंद्रा चाल, इंद्रा चाल, इंद्रा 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 बघा कशी कानात मेटावती येईना ना.
बोचा लाव.
इंद्रा चाल ना, चल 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 इंद्रा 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 टर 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 इंद्रा चाल, टर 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 टर.
धर.
तर ती दूध पिण्यासाठी येते. तिला दूध पिण्याची आम्ही बॉटलीने दूध पाजतो मित्रांनो आमच्या इंद्राला. तिला माहिती आहे अजून दूध पाजणार नाहीत, फसवतायत ते. ती दमून आली, वाडा उठून आलाय आमचा आज थोडा लांबून, म्हणून ती थकून गेलेली म्हणून येत नाही, नाही तर ती पळतच येते आमची इंद्रा पण. तिला भूक लागली असेल. तर मित्रांनो हा माझा कोहिनूर आहे, कोहिनूर. आमच्या बच्चांचे नाव असतात. रात्रीच्या वेळी त्यांना दूध पाजण्यासाठी आम्ही एक एक नाव नाव पुकारलं का ते बरोबर दूध पिण्यासाठी येतात. ही एवढी बच्ची त्यांचं नाव घेतलं का बरोबर दूध पिण्यासाठी येतात, ही त्यांचे नाव ठेवतात. तर कसं काय चालला मित्रांनो तुमचा हाल हवा वातावरण? माझ्या लाईव्हमध्ये इतक्या टायमापावत लाईव्ह बघितल्याबद्दल तुमचा फार फार आभारी मित्रांनो. तर मित्रांनो सपोर्ट करत राहा आमच्या लाईव्हला पण आणि ब्लॉगला पण. आमचे ब्लॉग बघत जावा. मी माझे लाईफस्टाईल, आमचे लाईफस्टाईल ब्लॉग सगळे टाकेले आहेत माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा, नक्की आम्हाला सपोर्ट करा मित्रांनो. तर आता मी जातोय गावाला. तर मित्रांनो मी लाईव्ह करतोय कट. तर धन्यवाद, असा सपोर्ट करत राहा. थेटपर्यंत माझे बावीस मित्र राहिलेत. धन्यवाद भावांनो.